नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. रोहिणीताई खडसे यांनी आता वक्तव्य केलेलं आहे की rajendrahaghawane यांचे जे वकील आहेत, म्हणजे Vaishnavi Hagawane यांचे सासरे rajendrahaghawane यांचे जे वकील आहेत, त्यांच्या वकिलांच्या जो कोणी चार कानशिलात मारेल त्यांचा मी सत्कार करेन. आता हे वक्तव्य रोहिणीताई खडसेंचं आहे. रोहिणीताई खडसे ह्या शरदचंद्र पवार गटांच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत, म्हणजे राजकीय पदावरती आहेत आणि त्यांनी सांगितलं आहे की आता जो कोणी त्या राजेंद्र हगवणेच्या वकिलाच्या कानात मारेल, कानशिलात मारेल जाऊन, त्यांचा मी सत्कार करेन. एखाद्या राजकीय पदावर असणाऱ्या व्यक्तींनी हे वक्तव्य करावं आणि हा सत्कार करण्याचं फरमान काढावं की मी सत्कार करेन आणि कोणीतरी मारा जाऊन. आता राजकीय पदावरच्या व्यक्तींकडे सगळं काही असतं, गाड्या घोड्या वगैरे सगळी काही पावर, शासकीय यंत्रणा त्यांच्या ताब्यात, हे सगळं असतं. विशेष करून ते एकनाथ खडसे यांच्या कन्या आहेत. विशेष करून त्या एकनाथ खडसेंच्या ज्या सुनबाई आहेत, सध्या केंद्रीय मंत्री आहेत आणि ह्या त्यांच्या नणंदबाई आहेत. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर संपूर्ण घराणं पिढ्यानं पिढ्या राजकारणात मोठमोठ्या पदांवरती वावरत आलेलं आहे आणि सध्याही आहे. म्हणजे सगळी यंत्रणा जवळ खिळवून ठेवू शकतात. आणि आता ते rajendrahaghawane हे एक आरोपी आहेतच आणि आरोपीचा वकील हा आरोपीकडून बोलतच आहे, तो बोलणारच, तो वकील त्याच्यासाठीच दिलेला असतो. नाहीतर वकील द्यायची आणि केस लढायची काय गरज आहे? सरळ सरळ जो आरोपी आहे त्याला शिक्षा करायची, पण त्याच्यासाठी वकील, आणि मग ते वकील कोणीकडे बरळणारच, कारण ते आरोपींचेच वकील ना. आरोपींचे वकील काय इकडून थोडंच बरळणार आहे, ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांच्याकडून थोडंच बोलणार आहे. ते आरोपींकडून भुंकण्यासाठी बरळण्यासाठीच असतात, ते दिलेलेच असतात त्यांना पैसे आणि पॅकेजच त्याच्यासाठी दिलेलं असतं, ते बरोबर बरळत आहेत. पण आता रोहिणी खडसे त्याच्याही पुढचं बरळत आहेत की कुणीतरी त्यांच्या कानशिलात मारा, कुणीतरी का बरं मारा, हे काम दुसऱ्यांनी का बरं करावं, चांगलं आहे. म्हणजे तो वकील नको ते बरळत आहे, वैष्णवी ताईंविषयी काही नको ते बोलत आहे. म्हणजे माणूस कितीही वाईट असला तर माणूस गेल्यानंतर कोणीही त्या व्यक्तीला वाईट म्हणत नसतं, म्हणत असतं की नाही माणूस खूप चांगला होता. आता इथे वैष्णवीताई हगवणे ह्या अतिशय चांगल्या घरातल्या होत्या, अतिशय चांगली एक सून होत्या, एका चिमुकल्याची ते आई होत्या, एक चांगली पत्नी म्हणून त्या घरामध्ये होत्या. पण त्यांचा छळ झाला, अतोनात कौटुंबिक छळ झाला आणि त्यांना शेवटी जीव गमवावा लागला. आता आरोपींना घरातल्या पकडूनही नेलेला आहे, अटकही केलेला आहे. पण आता अनेक जण आपले राजकीय त्याच्या ठिकाणी आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. बरं, या राजकीय पोळ्या कोण भाजत आहे, तर ज्यांच्या पोळ्या भाजून भाजून करपून गेल्यात त्यांना आता ह्या पोळ्या भाजण्याची काही गरज नाही. अशा लोकांनी पुन्हा त्याच्यावरतीच पोळ्या भाजून घेण्याचा प्रयत्न करावा का? आपली पोळी भाजले का करपले आता पाहावं तर कमीत कमी. पण हेही रोहिणीताई खडसेंना पाहायला वेळ नसेल का? का म्हणजे महाराष्ट्रातील इतर कुणीतरी जावं, मग कोण जाणार बा? तर ज्यांचं रक्त गरम आहे मग त्यांनी असे वक्तव्य ऐकले की ते पळतात आणि जातात मारायला त्या वकिलाला तिथे मुंबईत.
पुण्यात इकडे तिकडे, आणि मग जायचं यांनी कानशिलात मारायची आणि यांच्याच अंगावर केसेस ओढून घ्यायच्या. वक्तव्य करणारे सिंहासनावरती मस्त बसलेले असतात. आणि मग आता देणार काय बक्षीस त्यांना? बरं एखाद्यानं जाऊन मारलीच, आता रोहिणीताई खडसे खरंच म्हणायलात बुवा आपल्या साहेबाच्या त्या कन्या आहेत आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत, आम्ही त्यांचं ऐकलंच पाहिजे म्हणून आता जाईल, जाऊन जाऊन कोण जाईल, त्यांच्याच पक्षातला एखादा तरुण कार्यकर्ता जाईल, गेलाच तर मग ह्या काय बक्षीस देणार, तर त्यांचा सत्कार करणार. सत्काराचं स्वरूप काही सांगितलेलं नाही, म्हणजे शाल, श्रीफळ, त्याच्यानंतर एखादं स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र वगैरे काय काय मिळेल हे काही सांगितलेलं नाही, पण त्यांचा सत्कार करीन म्हणून असं सांगितलं. आता जरी प्रमाणपत्र वगैरे दिलंच तर प्रमाणपत्रावरती काय लिहितील बरं हे? हगवणेच्या वकिलांच्या कानात मारल्याबद्दल विशेष गौरव म्हणून प्रमाणपत्र देण्यात येत आहे. स्मृतिचिन्हावरती काय लिहितील बरं हे? काय एखादं मेडल देतील का? त्या मेडलवरती काय लिहितील हे? सत्कार करणार म्हणजे काय करणार? त्यांच्यासाठी सत्कार करणार. यांनी एखादा असं म्हणलं असतं बा की हां मी असं सांगते की असं वक्तव्य करत आहे की राजेंद्र हगवणेच्या वकिलाला जो कोणी कानशिलात जाऊन मारेल त्याला I P S अधिकारी करण्यात येईल, तर मग महाराष्ट्रातल्या तरुणांनी लाईन लावली असती. एकानं नाही हजारो लोकांनी त्याला, हजारो तरुणांनी, ग्रॅज्युएट तरुणांची काही इथे कमी नाही, एम पी एस सीचा अभ्यास करायला दहा दहा वर्षे झाली, इथं कमी नाही, मारली असती. पण सांगतात काय फक्त सत्कार करेल. मग एवढं जर पुण्याचं काम यांना करायचे वैष्णवीताईंवरती, तर तो काही काही बरळत आहे वकील, त्याला मारणं तर जरुरीचे आहे, त्याचं तोंड तर आवरावं लागणार आहे. पण मग हे यांनीच का करू नये बरं? रोहिणीताई खडसेंनीच जायचं आणि चार मारायच्या, इकडून दोन इकडून दोन त्या वकिलाच्या, आणि रोहिणीताई खडसेंचा अख्खा महाराष्ट्र सत्कार करेल ना. म्हणजे इथे जर दुसऱ्या कोणी मारलं तर रोहिणीताई एकट्या सत्कार करतील, पण रोहिणीताई खडसेंनी जर त्या वकिलाच्या कानशिलात मारल्या तर अख्खा महाराष्ट्र त्यांचा सत्कार करेल. मग एवढं पुण्याचं काम हे रोहिणीताई खडसेंनीच करावं. म्हणजे या राजकीय लोकांचे वक्तव्य, बेताल वक्तव्य असे असतात की या महाराष्ट्रातील जास्तीत जास्त युवकांच्या डोक्यावरती केसेस पडल्या पाहिजे. म्हणजे असेच बेताल वक्तव्य यांनीच करायला यायचे त्या वकिलाला. सदावर्तेला कोण एवढे बेताल वक्तव्य करायला यायचं? हेच हीच यंत्रणा आहे सदावर्तेंना बेताल वक्तव्य करण्यासाठी पॅकेज पुरवणारी, त्यानंतर त्यांनी बेताल वक्तव्य करते म्हणून त्यांना झेड प्लस सुरक्षा देणारी हीच यंत्रणा आहे. आज म्हणजे त्या सदावर्तेच्या जेव्हा गाड्या फोडल्या इथल्या युवकांनी जाऊन, ते असंच बरळायचं काही बी, म्हणून इथल्या युवकांचं रक्त गरम असतं ना. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे हा, कुणालाही कुत्र्यांना भुंकू देत नाही, म्हणून इथल्या युवकांचं रक्त गरम असतं. हे जा गेले आणि फोडल्या गाड्या त्या सदावर्तेच्या, तो सापडला असता त्याचं तोंडही फोडलं असतं. पण केसेस कुणाला झाल्या? ह्या युवकांच्या अंगावर केसेस आल्या आणि यांना शहरबंदी करण्यात आली, मुंबईमध्ये जाण्यास यांना बंदी घालण्यात आली. आणि त्यानंतर सदा त्या सदावर्तेसारख्या झिपऱ्या वकिलाला त्या ठिकाणी झेड प्लस सुरक्षा पुरवण्यात आलेली आहे. मग कोण पुरवली? आता या यंत्रणेला काय करायचं आहे, त्या राजेंद्र हगवणेच्या वकिलाला झेड प्लस सुरक्षा पुरवण्यासाठी मग हे कुणीतरी जायचं आणि कानशिलात मारायची. मग एखादं गेलं गरम रक्ताचं, मारलं त्या वकिलाच्या कानशिलात की उद्या त्याला झेड प्लस सुरक्षा, त्याच्या ताब्यात सगळी शासकीय यंत्रणा, मध्ये त्याची गाडी मंत्र्यासारखी, पुढे एक पोलिसाची गाडी, मागे एक पोलिसाची गाडी, सफारीवाली बंदूकधारी झेड प्लस सुरक्षावाली त्याच्या बाजूला बसलेले, आणि तो एकदम मोठा वकील होणार उद्याच, मग लगेच कानशिलात मारली त्याच्या की. म्हणजे ही यंत्रणा किती पुढे गेलेली आहे बघा. यांना असे बरळणारे लोक मोठे करायचे असतात आणि त्यांच्यावरती सगळा शासकीय तिजोरीचा खर्च करायचा असतो, आणि म्हणून हे असे कुणाला तरी आदेश देतात की जा आणि मारा. आणि केसेस कुणावर होणार, त्या वकिलावरती केसेस करावं की आता यांनी नाही, मग जो त्याच्या कानशिलामध्ये जाऊन मारेल त्याच्यावरती केसेस होणार, त्याला वेगवेगळ्या ठिकाणी शहरबंदी करण्यात येणार, जाता येणार नाही त्या ठिकाणी मग, आणि मग त्याच्या आयुष्याचं पण नुकसान होणार, तो काहीच करू शकणार नाही त्याच्यावरती केसेस चालू असतील तर. मग एवढं पवित्र काम यांना करायचं आहे तर आता एकच उपाय आहे, रोहिणीताई खडसेंनी स्वतः जावं आणि त्या वकिलाच्या कानशिलात चार ऐवजी आठ माराव्यात. सगळा महाराष्ट्र त्यांना साडी चोळी करून आपली लेक म्हणून बोळवण करेल आणि त्यांचा खूप मोठा सत्कार करेल, महाराष्ट्र कन्या म्हणून महाराष्ट्र कन्या पुरस्कारच त्यांना देण्यात येईल. म्हणून रोहिणीताई खडसेंनीच हे काम केलं पाहिजे. आणि विशेष करून त्यांची वहिनी आता केंद्रीय मंत्री असल्यामुळे त्यांच्यावरती कुठल्या केसेस बी पडणार नाहीत, कारण सगळी यंत्रणा आहे. आणि विशेष म्हणजे मोदीच्या शासनामध्ये आहेत त्या मंत्री, आणि मोदीच्या मंत्रिमंडळात असल्यामुळे तर मग काय पाहायचंच काम नाही, सगळा आवाज त्यांचाच, म्हणून त्याच्यामुळे सगळी यंत्रणा त्यांच्या भोवताल फिरेल. एवढं पवित्र काम जर रोहिणीताई खडसेंनी केलं तर महाराष्ट्राला अभिमान वाटेल आणि त्याच दिवशी वैष्णवीताईंना न्यायच मिळाला असं समजता येईल. कारण राजकीय पुढारी राजकारणात मिरवणाऱ्या व्यक्तींनी जर एवढं पवित्र काम केलं तर वैष्णवीताईंना न्यायच मिळाला, खरा न्यायच मिळाला, पुढे केसेस सुद्धा लढण्याची गरज नाही, फक्त त्या वकिलाच्या कानशिलात जाऊन रोहिणीताई खडसेंनी मारावी, सगळ्या म्हणजे न्यायच मिळाला, सगळं प्रकरणच मिटल्यासारखं होईल. म्हणजे ह्या लोकांना ह्या घटना थांबवायच्या तर कधीच नाही, पण महाराष्ट्रामध्ये अशी हिंसा वाढवायची, म्हणजे एखाद्यानं जायचं त्याच्या कानशिलात मारायची, मग तिथं शासनानं येणार, मग पुन्हा चर्चासत्र लागणार, मग पुन्हा बडे मुद्दे एबीपी माझाचे, पुन्हा छोटे मुद्दे यांचे, आणि मग महाराष्ट्राचे सगळे लोक रस्त्यावर येणार आणि असं केलं तसं केलं, आणि मग सदावर्ते सारखे बरळणार, मग तो वकील बरळणार, मग ती सरकारी पुन्हा सगळी यंत्रणा त्यांच्या ताब्यामध्ये देणार. हे सगळं सगळं यांना करायचं असतं. यांना न्याय कुणालाही द्यायचा नसतो आणि यांच्याकडून न्याय कुणा कुणाला तरी मिळेल अशी अपेक्षा सुद्धा ठेवणं चुकीचं आहे. ते फक्त होतं यांना प्रसिद्धी मिळते आणि दुसरी गोष्ट प्रसिद्धीच्या झोतात येऊन चॅनल चालतात बरेच दिवस यांचे आणि यांना त्याच्यावरती दररोज भुंकायला मिळतं, एवढंच काहीतरी होतं. न्याय ती व्यक्ती गेली त्यांचं यांना काहीच नाही आहे, पण पुन्हा भांडणं कसे लावायचे, पुन्हा सरकारी यंत्रणा ह्याच्याच भोवताल आणि मूर्खायच्याच या भोवताल कशी फिरवायची. आता सदावर्तेचं या देशासाठी काय योगदान आहे, पण सगळी सरकारी यंत्रणा त्याच्या भोवताल कुत्री सारखी फिरत आहे. तसंच या राजेंद्र हगवणेच्या वकिलाचं होणार आहे. आज त्याला हेच बरळायला लावतात, त्याला एक एक वाक्य बरळण्याचं हे कोट्यावधी रुपये पॅकेज देतात, बरळायला लावतात आणि मग त्याच्या जीवाला धोका आहे, तो केस लढतो म्हणून त्याला झेड प्लस सुरक्षा दिली पाहिजे, त्याला पोलीस सुरक्षा दिली पाहिजे आणि हे सगळं लगेच रात्रीतून देतात. सामान्य माणसाला एखाद्या गोष्टीचा न्याय पाहिजे असेल तर हजारो वर्षे लागतात, पण अशा भुंकणाऱ्या कुत्र्यांना पॅकेज आणि सगळी यंत्रणा लगेच उपलब्ध होते. म्हणजे आपण पाहिलं वैष्णवीताईची जाऊ ती मयुरीताई आणि तिच्या आईने जेव्हा महिला आयोगाला पत्र पाठवलं तेव्हा त्या महिला आयोगाने काहीही दखल घेतली नाही आणि त्यांनी काहीही सुरक्षा दिली नाही. पण आज तो वकील बरळला आणि त्याच्या जर कुणा कानशिलात मारली त्याला रात्रीतून सगळी सुरक्षा उपलब्ध होते. म्हणजे सगळी तिजोरी यांच्याच भोवताल खर्च करायची यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि म्हणून हे असं बरळतच असतात. पण महाराष्ट्रातल्या आता युवक किंवा इथले लोक काही एवढे मूर्ख राहिलेले नाहीत. सगळ्या लोकांचं एकच म्हणणं आहे की तुम्हीच राजकीय मिरवणारे जे पुढारी आहेत त्यांनीच एखाद्यांनी जाऊन मारा किंवा सगळे जाऊन मारा, एकटा वकील काय करतो. आता शरद पवार गटाचे आहेत त्या रोहिणीताई खडसे, त्यांची वहिनीसुद्धा राजकीय पदावरती आहे, त्यांचे वडील राजकारणातलेच आहेत, पिढ्यान पिढ्या झाले आणि म्हणून यांनी सगळ्यांनी ह्या पुन्हा यांचे मित्रपक्ष आहेत वेगवेगळे, युतीमध्ये तीन तीन पक्ष आहेत, हे सगळे मिळून जर गेले पाच सहा जण आणि त्या वकिलांच्या चार कानशिलात मारली तर काहीच होणार नाही ना, काहीच वावगं होणार नाही, तो वकीलसुद्धा काही म्हणणार नाही. आणि किंवा प्रत्येक पक्षातला एक एक जण जर गेला आणि मारले सगळ्यांनी ग्रुपमध्ये जाऊन एक एक कानशिलात तरी काही वावगं होणार नाही. म्हणून इतरांचे भांडणं लावण्यापेक्षा आपणच तेवढं पुण्याचं काम करावं अशी अपेक्षा महाराष्ट्राला रोहिणीताई खडसेंकडून आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये रोहिणीताई खडसे ह्या नक्कीच त्या वकिलाच्या, राजेंद्र हगवणेच्या वकिलाच्या कानशिलात मारतील. चार मारोत, दोन मारोत का आठ मारोत, पाहूयात आपण किती मारतात तर. आणि मग आपण महाराष्ट्राच्या वतीने महाराष्ट्र कन्या म्हणून त्यांचा सत्कार करूयात. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.